नमस्कार.
नमस्कार.
Warnecha wagh news live मध्ये आज अ, शिंपाळा तालुका बिलोली येथील अ, गणेश पाटील मरखेले यांची मुलाखत घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. गणेश पाटील मरखेले यांचे मातोश्री अ, म- सगरोळी जिल्हा परिषद गटातून यांनी जिल्हा परिषदला निवडून आणल्या होत्या. तर त्यांचे प्रतिनिधी म्हणून गणेश पाटील यांनी या सगरोळी गटामध्ये अनेक विकास कामं केलेले आहेत. आज यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये अ, प्रवेश करून चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. अ, जिल्ह्याचे खासदार माननीय अशोकराव चव्हाण साहेब यांचे निकटवर्तीय कार्यकर्ते यांनी आहेत. आ- आमदार जितेश अंतापूरकर साहेब यांचे जवळचे कार्यकर्ते गणेश पाटील यांनी आहेत. तर या भागामध्ये अनेक विकासाची कामं त्यांनी केलेली आहेत, चांगल्या पद्धतीनं विकास केलेले आहेत. तर यानंतर अ, सगरोळी जिल्हा परिषद गटात येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या बाबतीत कसे राहतील, तर आपण प्रत्यक्ष अ, गणेश पाटील यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार पाटील.
नमस्कार.
येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी अ, काय पोझिशन राहील सगरोळी गटात?
नमस्कार, मी गणेश पाटील शिंपाळकर बोलतो. यावेळेला जी परिस्थिती राहील, आमच्या पक्षाकडून आमचे पक्षश्रेष्ठी, आमचे नेते माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे काम करत आहोत आणि त्यांनी जे उमेदवार देतील, जे पक्ष ठरवल त्या उमेदवाराशी आम्ही सहमत राहू.
तुम्ही जिल्हा परिषदेचे अ, सदस्य मातोश्री होत्या तुमच्या, त्यावेळेस तुम्ही या भागामध्ये सगरोळी गटामध्ये काय काय केलेले आहात, कोणकोणते विकास कामे केलेले आहेत?
मी जिल्हा परिषदेला आमची आई निवडून आल्यानंतर आम्ही समाज कल्याण कमिटीवर होतो. समाज कल्याण विभागाअंतर्गत भरपूर निधी मी माझ्या सगरोळी सर्कलमध्ये त्या निधीचा दुरुपयोग न करता मी प्रत्येक गावाला देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केला.
अ, देगलूर बिलोली विधानसभेचे आमदार अ, जितेश भाऊ अंतापूरकर यांनी भारतीय जनता पार्टीचे, तुम्ही त्यांचे अ, कार्यकर्ते आहात, तर अ, त्यांच्यासाठी तुम्ही अतोनात अ, प्रयत्न केलात निवड निवडणुकीच्या वेळेस, तर तुम्ही त्यांच्याकडून अधि- अधिकचं काम कोणकोणते करून घेतलेले आहेत, कोणकोणते करणार आहात विकासाची कामं?
विकासाचे अधिकची कामं जे बी असतील, आमदार निधी असेल समजा किंवा दुसरे हेडची कोणती कामं असतील, तर आम्ही त्यांना वारंवार कोणत्याही गोष्टीसाठी किंवा एम एस सी बीचा प्रश्न असो, आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला कुठं जर होत नसेल तर आम्ही साहेबाला फोन करून त्याच्या त्यांच्या ह्याच्यावरून आम्ही करून घेत आहोत.
यानंतर सर्कलमध्ये कोणकोणते कामे करणार आहात?
सर्कलमध्ये आता रस्त्याचे आहेत, पांदन रस्त्याचे प्रश्न आहेत. एकतर जलजीवनचे जे पाणी पुरवठ्याची योजना ही विस्कळीत झालेली आहे. आज आता त्यांचं म्हणणं आहे की प्रत्येक गुत्तेदाराचा बाबा निधी नसल्यामुळे आम्ही कामं बंद ठेवलो. आता या गोष्टीवर आम्हाला जास्तीत जास्त लक्ष द्यायचं आहे.
येणाऱ्या निवडणुकीला तुम्ही पुन्हा अ, रिंगणात आहात काय?
येणाऱ्या निवडणुकीसाठी आमचे नेते आणि आदरणीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब जे आम्हाला जे आदेश देतील आणि पक्षश्रेष्ठी जे ठरवल, तर त्यांनी जर आम्हाला बुवा तुम्ही थांबा असं आदेश दिले तर आमची मनस्थिती आहे. आणि त्यातल्या त्यात सर्कलमधून प्रत्येक गावातील प्रत्येक माणसाची जर इच्छा असेल तर आम्ही या निवडणुकीच्या रिंगणात आम्ही येणार आहोत.
आता येणार अं, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जवळ येत आहेत, तर या- याच वेळेस अं, भारतीय जनता पार्टीतले अनेक कार्यकर्ते अं, पक्ष सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडे जात आहे, तर त्याचा परिणाम या पक्षावर होणार का? जिल्हा परिषदला होणार का? पंचायत समितीला होणार का? नगरपालिका, महानगरपालिकाला होणार का?
आता ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे एक.
हम्म.
दुसरं एक बुवा, आता किती झालं तरी आज आज आत्ताच्या टाइमला सगळ्यात मोठं पक्ष हे भारतीय जनता पार्टी आहे. आणि दुसरी एक आता केंद्रात असलेलं नेतृत्व आणि महाराष्ट्रात असलेलं फडणवीस साहेबाचं नेतृत्व हे लोकांना, मतदाराला मान्य आहे. एकतर आज विकासाची गती चालू आहे आणि एकतर प्रत्येक गोष्ट हे भारतीय जनता पार्टीच्या आधिपत्याखाली आणि एकतर तळागाळात ग्राउंड लेवलला आज पक्ष विस्तारित झालेला आहे. त्याच्यामुळं कुठली गोष्ट आज भारतीय जनता पार्टीसाठी अडचणीची जाणार नाही असं आम्हाला वाटते. आणि सरते शेवटी मतदार जनता जनार्दनच ठरणार आहे.
बिलोली तालुक्यात एकूण किती जिल्हा परिषदेचे अं, गट आहेत?
चार.
आणि चारीपैकी तुम्हाला काय वाटते, अं, किती जिल्हा परिषद बीजेपीने बीजेपीच्या ताब्यात येतील?
नाही, आमचं तर पुरेपूर प्रयत्न आहे. आम्ही कार्यकर्ते असतील, आमचे नेते असतील, आमदार साहेब असतील, हो, जिल्हा अध्यक्ष असतील, आम्हाला तर चारीच्या चारी भारतीय जनता पार्टीचे येतील असं आमचं स्वतःचं मत आहे.
पंचायत समितीला काय वाटतं तुम्हाला?
पंचायत समिती तशीच राहील.
इतर काँग्रेस पक्ष बी तोडी तोड देणार आहे तुमच्यासोबत.
थोडीच तोड देणारच आहेत ना बुवा. ज्यांचा त्यांचा प्रश्न आहे, त्यांचा त्यांचा पक्ष आहे, त्यांचे उमेदवार राहतील.
हम्म.
हो, त्यांनाही वाटती ते साहजिक आहे.
तरी पण चारचे चारी निवडून येणार का?
बिलकुल बिलकुल, चारीच्या चारी निवडण्या.
Warnecha Wagh या लाईव्ह चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.